कोरेगाव पार्कमध्ये अनधिकृत पब बारवर कारवाई होणार की नाही? कोरेगाव पार्क सारख्या भागामध्ये खुलेआम अनधिकृत पब सुरू आहेत. याकडे अबकारी खात्याचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. नागरिकांच्या मनोरंजनासाठी बनलेले पब आता नागरिकांच्या अडचणींचेच कारण बनले आहे. कोरेगाव पार्कच्या लेन नंबर 7 मध्ये Pune महापालिकेच्या आरक्षणातील एक जागा होती. कोविड काळामध्ये अचानक त्या जागेवरील आरक्षण काढण्यात आले. आता त्या ठिकाणी पालमोको बार अँड पब, बारमानका कॅफे अँड किचन आणि चूल मटन अनधिकृतपणे बांधण्यात आले आहेत. त्याच चौकात पब्लिक नावाचे सोसायटीला जोडूनच एक हॉटेल उभारण्यात आले आहे. बारमानका कॅफे अँड किचन म्हणून उभारले असले तरी त्या ठिकाणी अवैधरित्या दारू विकली जाते. तसेच चूल मटन या हॉटेलमध्ये अवैधरित्या हुक्का पार्लर चालवले जाते, अशी माहिती त्या परिसरातील नागरिकांनी दिली. सध्या ही जागा उदय कोटणीस आणि हेमा कोटणीस यांच्या अखत्यारीत असल्याचे समजते. या ठिकाणी अनधिकृत पब, बार, हॉटेल चालवण्यासाठीच या जागेवरील Pune महापालिकेने आरक्षण काढले का, असा प्रश्न नागरिकांकडून विचारला जातोय. येथील पबला पार्किंगही नाही. परिसरातील सोसायटीच्या गेट समोरच पार्किंग केली जाते. या बाबतीत नागरिकांनी तक्रार केली तरी यावर कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. परिस्थिती जैशी ती तशीच आहे. यामुळे येथील नागरिक हवालदिल झाले आहेत. नागरिकांच्या तक्रारीकडे प्रशासन जाणून बुजून कानाडोळा करत आहे असे पाहायला मिळते. मुळातच कलेक्टर, Pune महापालिका, अबकारी खाते, फूड अँड ड्रग्ज खाते व पोलीस प्रशासन अशा अनधिकृत व त्रासदायक पब, बार, हॉटेल्सला परवानगी कशी काय देते? यांच्यावर प्रशासनाचे नियंत्रण नाही का? अशा प्रकारच्या अनधिकृत व अवैध कामकाजावर प्रशासन कारवाई करणार की नाही? अशा अनधिकृत पब बारवर कोणत्याही राजकीय नेत्याने अद्याप दखल घेतली नाही, ही बाब दुर्दैवी आहे असे मत नागरिकांचे आहे.